आज आपण करणार आहोत दिवाळी स्पेशल ओल्या नारळाच्या करंज्या. अप्रतिम चवीच्या होतात, मस्त खुटखुटीत. यातल्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स जर तुम्ही फॉलो केल्या तर ओल्या नारळाची करंजी असून देखील या करंज्या 10 दिवस आरामात टिकतात. आवाज ऐका. या प्रकारच्या करंज्या इतक्या सुंदर तयार होतात. एक करंजी तुम्हाला मोडून दाखवते. अगदी मस्त सहज अलगद तुटत आहे आणि याचं सारण बघा किती गच्च भरलेलं आहे. ओल्या नारळाची करंजी असून देखील ही साधारणपणे 8 ते 10 दिवस आरामात टिकते. अचूक प्रमाणातली आणि अगदी खुसखुशीत अशी करंजी तयार करण्याच्या सगळ्या टिप्स अँड ट्रिक्स इथं शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. सगळ्यात आधी आपण इथं एका परातीमध्ये अर्धा किलो इतका बारीक रवा घ्यायचा आहे. याला चिरोटी रवा असं सुद्धा म्हणतात. जर तुमच्याकडे थोडासा जाडसर रवा असेल तर तो मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. शक्यतो बारीक रव्याचाच वापर करायचा आहे करंजी करताना. त्यावरती चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि मध्यभागी असं रव्यामध्ये अळं करून घ्यायचं आहे. आता आपण इथं मोहन घालून घेणार आहोत. अर्धा किलो रव्यासाठी मी इथं 3 टेबलस्पून इतकं तूप कडकडीत धूर निघेपर्यंत गरम केलेलं आहे आणि हे या रव्यावरती ओतून घ्यायचं आहे. पळीच्या मापानुसार तुम्ही जी आमटीची आपली पळी असते ती एक पळी भरून तुम्ही तूप किंवा इथं वनस्पती तुपाचा किंवा तेलाचा सुद्धा मोहन म्हणून वापर करू शकता. असं हे कडकडीत मोहन या रव्यावरती घातलं की छान असं रव्याला चोळून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा रवा एकसारखा होईल. आणि साधारणपणे या रव्याचा असा मुटका तयार झाला मुठीत दाबल्यावरती म्हणजे आपलं मोहन परफेक्ट आहे. आता हा रवा आपल्याला थोडं थोडं पाणी घेऊन छान घट्टसर असा भिजवून घ्यायचा आहे. आपल्याला करंजीसाठी जी कणिक लागणार आहे रव्याची ती थोडीशी घट्टसर लागणार आहे, त्यामुळे इथं आपण छान असा हा मळून मळून घ्यायचा आहे. इथं बघा अगदी छान याचा गोळा तयार झालेला आहे आणि रव्या ज्या भांड्याने आपण मोजला होता त्याच्या अर्ध्यापेक्षा थोडंसं पाणी आपल्याला कमी लागलेलं आहे. आता हा छान गोळा मळून झाला की 2 तास झाकून ठेवणार आहोत. करंजीसाठीचं सारण तयार करायला घेऊया. लो टू मीडियम फ्लेमवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये आपण 2 कप नारळाचा चव आणि 1 कप गूळ असा बारीक चिरून घेतलेला आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. इथं तुम्ही गुळाच्या ऐवजी साखरेचा सुद्धा वापर करू शकता. आता हे गूळ आणि नारळाचा चव आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. आता साधारणपणे गूळ थोडासा विरघळायला सुरुवात झाली की यामध्ये तुम्ही इलायची पावडरचा वापर करू शकता. इथं बघा थोडीशी इलायची पावडर आपण इथं घालून घेतली आणि हे मिश्रण पुन्हा आपण ढवळत राहिलेलो आहोत. साधारणपणे हे मिश्रण घातल्यापासून 5 ते 6 मिनिट झालेले आहे. हे मिश्रण छान एकजीव झालेलं आहे. यामध्ये थोडीशी इलायची पावडर मी आणखीन घातली आणि जायफळ असं ताजं ताजं खिसून घातलं. करंजीचं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सारण छान थंड करून घेऊया. आता 2 तास झालेले आहेत. आता आपण हे पीठ उघडून बघूया. अगदी मऊसूत असं हे झालेलं आहे, म्हणजेच आपले जो रवा भिजवलेला होता तो अगदी छान भिजला गेलेला आहे आणि फुलला पण आहे. तुम्ही इथं बघू शकता. आता काय करायचे, तरी देखील आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा असा रव्याचे गोळे टाकायचे आहेत आणि फक्त मिक्सरला 1 ते 2 पल्स काढून याला फिरवून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, आणखी हा गोळा मौसूत असा तयार होतो, म्हणजे आपली करंजी अगदी मस्त खुसखुशीत होते आणि एकसारखी होती. आता दोन्ही गोळे आपण असेच मिक्सरमध्ये काढून घेतले आणि आता याला छान मळून घेणार आहोत. जास्तीत जास्त व्यवस्थित मळणं अगदी गरजेचं आहे. हा रवा छान भिजला गेलेला आहे, त्यामुळे याच्या करंजासुद्धा छान होतात. आता पुन्हा एकदा झाकून ठेवूया आणि सारण देखील बघा आपलं छान तयार झालेलं आहे आणि थंड झालेलं आहे. तर आपला रवा भिजलाय, सारण तयार झालेलं आहे. आता करंजीच्या पारीसाठी आपण साठा तयार करून घेणार आहोत. इथं मी 2 चमचे इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे इथं आपण साजूक तूप वितळवून घेणार आहोत. इथं तुम्ही बटरचा वापर करू शकता किंवा वनस्पती तूप, अगदी तेल देखील साठ्यासाठी चालेल. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि असा थोडासा जाडसर साठा करून घ्यायचा आहे. आता हे बघा, इथं पातळ साठा तयार झालेला आहे, त्यामुळे मी पुन्हा एकदा याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर ॲड करणार आहे. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी तुम्ही इथं मैदा वापरू शकता किंवा तांदळाची पिठीसुद्धा वापरू शकता. ह्या तिन्हीपैकी तुम्ही साठ्यासाठी कोणत्याही गोष्टीचा वापर करू शकता, कारण आपल्याला जो साठा लागणार आहे तो थोडासा घट्टसर लागणार आहे. म्हणजे आपल्या पाऱ्यांना जर हा साठा लावला तर करंजी अगदी आतून खुसखुशीत तयार होते आणि तळत असताना ती आतमध्ये अजिबात कच्ची राहत नाही. आता आपण लगेच करंजा करायला घेऊयात. आता जे झाकून ठेवलेलं पीठ आहे पुन्हा त्याच भांड्यामध्ये मी झाकून ठेवणार आहे आणि त्यातला आपण पोळीला नेहमी करता उंडा जेवढा घेतो तेवढा उंडा घेऊन आपण इथे त्याची छान पातळसर पोळी लाटून घ्यायची आहे. रवा बघा छान भिजला गेलेला आहे, त्यामुळं लाटत असताना त्याला खाली पीठ लावण्याची गरज पडली नाही, अगदी व्यवस्थित छान लाटला गेला. अशी पातळसर पोळी लाटल्यानंतर साठा थोडा थोडा घेऊन असं संपूर्ण पोळीला व्यवस्थित पसरून लावायचा आहे. अगदी एकसारखा पसरून लावायचा आणि हातांनी एकसारखं त्याला करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला साठा पोळीला व्यवस्थित लागतो. आता लगेचच त्याच्यावरती असा छोटासा टाईट रोल करून घ्यायचा आहे, म्हणजे पोळी आपली छान अशी टाईट रोल त्याचा करून घेतला की त्याला आपल्याला दीड दीड इंचाचे तुकडे त्याचे कट करून घ्यायचे आहेत. आता करंजी तुम्हाला केवढी मोठ्या आकाराची पाहिजे त्या हिशोबाने तुम्ही हे तुकडे लहान मोठ्या आकाराचे करू शकतात. इथं मी साच्यातून करंजी करणार आहे, त्यामुळं 1.5 इंचाचे तुकडे मी करून घेतलेले आहेत. प्रत्येक पोळीचे असे तुकडे केल्यानंतर ते असे छान झाकून ठेवायचे, म्हणजे वाळत नाहीत. आता करंजीची पारी लाटायला घेऊया. आता इथं आपण अशा पद्धतीने जो तुकडा करून घेतलेला आहे तो असा उभा ठेवून त्याच्यावरतीच आपण लाटण्याने छान पारी पातळसर अशी लाटणार आहोत. फक्त पारी लाटत असताना आपल्याला अगदी छान व्यवस्थित पातळ अशी लाटून घ्यायची आहे, पण इतकी पण पातळ करायची नाही की ज्यामुळं आपलं सारण त्या पारीतून बाहेर पडेल की आणि रवा आहे त्यामुळं अगदी जितकी तुम्ही पातळ पारी लाटाल तेवढी ती खुसखुशीत होते, अगदी मस्त होते. आता इथं बघा अशी छान पोळी पातळसर लाटून झालेली आहे. तर आता आपण काय करायचं आहे, आता इथं मी साचा घेतलेला आहे. आता या साच्यावरती ही पोळी ठेवून घ्यायची आहे.
तुम्ही इथं साच्याला थोडंसं तुपाचा किंवा हातसुद्धा लावू शकता, पण हे पीठ छान भिजलं गेलं आहे त्यामुळे मी इथं काही न लावता अशीच ही पोळी याच्यावरती ठेवून घेतली आणि साधारणपणे 2 चमचे आपण सारण यामध्ये घालून घेणार आहोत. सारण आपल्याला गच्च भरून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी करंजी खाताना एकसारखी लागते आणि आतून जास्त व्यवस्थित सारण भरलं असलं की करंजीची चव देखील अप्रतिम होते. त्याचबरोबर करंजी अशी जास्त फुगीर तयार होते. आता बघा, असंही जे साचा आहे हे व्यवस्थित पॅक करून घेतला आणि साईडचं जे पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. साचा वापरल्यामुळे काय होतं, करंजीचा आकार अगदी छान दिसतो. सगळ्या करंज्या अगदी एकसारख्या तयार होतात. आपल्याकडे जर साचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण सारण भरतो पोळीमध्ये तेव्हा थोडंसं हाताने प्रेस करून काठी चमच्याने सुद्धा तुम्ही याला दाबून प्रेस करू शकता किंवा फिरकीचा चमचा असेल तर त्यांनी सुद्धा आपण असा करंजीचा आकार पाडू शकतो. तर आता इथं आपण ही करंजी यातली काढून घेणार आहोत. आपली पहिली करंजी तयार झालेली आहे. आता दुसरी करंजी पण अशाच पद्धतीने लाटून घेऊया. मगाशी करंजीचा जो रोल होता तो उभा धरून आपण लाटून घेतला. आता हा करंजीचा रोल आपण आडवा धरून त्याला छान पातळ असं लाटून घेणार आहोत. करंजीचं साट्याचे रोल तुम्ही उभा ठेवून लाटा किंवा आडवा लाटा, काही फरक पडत नाही. फक्त आपल्याला ह्या जो रोल आहे तो पोळी लाटण्यासाठी पातळ असा लाटला म्हणजे आपली करंजी अगदी खुसखुशीत होते. आता ही दुसरी पोळी पण तयार झालेली आहे. आता ह्या पारीला पण आपण साच्यामध्ये घालून घेतलं आणि यामध्ये 2 ते 2.25 चमचे सारण घालून घेतलं. जर तुमच्याकडं आता इथं बघा अजिबात मी पाण्याचा वगैरे चिटकवण्यासाठी उपयोग केलेला नाही. जर आपलं पीठ जर चांगलं भिजलं असेल तर इथं पाणी किंवा दुधाचं बोट लावायची गरज नसते. पण जर तुमच्याकडं जर समजा मळलेली कणिक जर थोडीफार कोरडी असेल, चिकटपणा नसेल त्याच्यामध्ये, तर तिथं तुम्ही दुधाचा किंवा पाण्याचं बोट असं साच्यामधून जेव्हा आपण पारी चिटकवतो तेव्हा असं लावून मग हा साचा प्रेस करू शकता. अशाच पद्धतीने आपण जे पहिले रोल तयार केले होते ते सगळे लाटून घ्यायचे आहेत आणि असं साच्यामध्ये घालून या करंज्या तयार करून घ्यायच्या आहेत. शक्यतो करंज्या करत असताना जर तुम्ही एकट्याच करणार असाल तर काय करायचं, पहिल्या एक 10 ते 12 करंज्या करून घ्यायच्या आणि थोड्याशा ओलसर कापडाने झाकून घ्यायच्या आणि तेल गरम झाल्यानंतर सुरुवातीचा घाणा तळत असताना आपण दुसऱ्या करंज्या लाटायला घ्यायच्या, म्हणजे मग आपल्या करंज्या छान तयार होतात. आणि तयार झालेल्या करंज्या अशाच आपण उघड्या ठेवायच्या नाहीत, नाही तर त्या सुकतात आणि तेलामध्ये घातल्यानंतर त्या फुटू शकतात. अशामुळेच आपण इथं थोडासा ओलसर कापड करंजीवरती झाकून घ्यायचं आहे, त्यामुळं आपल्या करंजीला थोडासा ओलसरपणा राहतो. आता इथं आपण तेल मध्यम आचेवरती गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपल्या ह्या थोड्या करंज्या तयार करून झालेल्या आहेत. करंजी तळत असताना लक्षात ठेवायची बाब म्हणजे करंजी तळण्यासाठी तेल हे मध्यम गरम झालेलं असलं पाहिजे. अगदी थोडासा पिठाचा गोळा तेलामध्ये टाकल्यानंतर तो हळूहळू वर आला पाहिजे, पटकन वर आला नाही पाहिजे. आता इथं थोडासा हा गोळा असा हळूहळू वर आला की मग आपण तेलात मावतील इतक्या करंज्या यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तेलात मावतील एवढ्या करंज्या सोडल्यामुळं काय होतं, आपल्या ज्या करंज्या आहेत त्या तेलकट होत नाहीत. फक्त अगदीच तेलामध्ये एकमेकाला चिटकतील एवढ्या पण टाकायच्या नाही, पण साधारणपणे ह्या करंज्या उलटपलट करता येतील इतक्या प्रमाणात आपल्याला ह्या करंज्या या तेलामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे जेव्हा आपण ह्या करंज्या सोडून घेतल्या तेव्हा आपल्याला गॅसची फ्लेम सुरुवातीला थोडीशी हाय फ्लेम ठेवायची आहे आणि मगच आपल्याला करंजी पलटून झाली की मग आपल्याला ही गॅसची फ्लेम हाय टू मीडियम करायची आहे. आता इथं बघा, सुरुवातीला हाय फ्लेमवरती या करंज्या छान थोड्याशा वर आल्या की आपण याला झारीने वरून वरच्या बाजूला तेल उडवत राहायचं आहे, जेणेकरून करंजी एकसारखी तेलामध्ये तळली जाते. आता लगेचच 2 मिनिटांनंतर आपण गॅस मध्यम केला आणि आता ही करंजी आपण पलटून घ्यायची आहे. सुरुवातीलाच उलटपलट पटपट करायचं नाही. जेव्हा ही करंजी तेलावरती वर तरंगायला लागेल तेव्हा असं काठी चमचा घेऊन सुद्धा आपण ह्या करंज्या थोड्याशा पलटवू शकतो. आणि करंज्या एकसारख्या मध्यम आचेवरतीच आपल्याला तळून घ्यायच्या आहे. लो फ्लेम करायची नाही. लो फ्लेम केल्यामुळं करंज्या अगदी कडक अशा तयार होतात. करंजी तळत असताना नेहमी आपल्याला मध्यम आचेवरतीच तळून घ्यायच्या आहेत. हळूहळू आता करंजीचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे आणि करंजी सगळ्या बाजूनी छान तळली जात आहे. आता आपण ह्या ज्या करंज्या आहेत त्या व्यवस्थित आचेवरती एकसारख्या रंगावरती तळून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर थोड्याशा गुलाबी रंगावरती आवडत असेल तर तुम्ही त्या आधी काढू शकता, पण मी या रंगाच्या होईपर्यंत या करंज्या छान तळून घेते, जेणेकरून या करंज्या अगदी 10 दिवस आरामात टिकतात आणि शेवटची करंजी खाईपर्यंत अजिबात त्या मऊ होत नाही. आता ह्या करंज्या आपण काढून घेऊया. आपल्याला याच रंगावरती या करंज्या तळून घ्यायच्या आहेत. आता अशाच पद्धतीने आपण दुसऱ्या करंज्यासुद्धा तळून घेणार आहोत. या करंज्या सगळ्या आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत आणि अगदी एकसारख्या रंगावरती या काढायच्या आहेत. करंजी सुरुवातीला जर तुम्ही हाय फ्लेमवरती तळली तर काय होतं, पटकन त्याचा रंग बदलतो पण आतून करंजी कच्ची राहते. अशाच पद्धतीने आपल्याला ह्या सगळ्या करंज्या छान तळून घ्यायच्या आहेत. आता सगळ्या तळूया आणि आपल्या सगळ्या करंज्या तळून तयार झालेल्या आहेत. अतिशय अप्रतिम चवीच्या ह्या तयार होतात, अजिबात तेलकट होत नाहीत आणि चवीला तर भन्नाट अशा लागतात. नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी करून बघा. धन्यवाद.